आता हे माझा बाग पूर्ण एकवीस लाख अकरा हजाराला मी पूर्ण उधळा दिलेला आहे.
हम्म.
रामेश्वर शिवाजी पवार, गाव देवला, तालुका परतूर, जिल्हा जालना.
हम्म.
दादा, माझा एक साडेपाच एकरचा बाग आहे. एक नऊ हजार दोनशेची लागण आहे. हे रोप पूर्ण callusbiotech कंपनीचे रोप आहेत.
हम्म.
आता हे माझा बाग पूर्ण एकवीस लाख अकरा हजाराला मी पूर्ण उधळा दिलेला आहे.
हम्म.
एक माझे मित्र आहे सलीम बागवान परतूरवाले, यांना मी पूर्ण उधळा बाग दिला एकवीस लाख अकरा हजारला.
हम्म.
आणि एक माझी ब- केळी तुम्ही बघू शकतात. आज गाडी त्यांना एक अं, पुढं दिल्लीला पाठवायला एक अठरा रुपयांना अठरा रुपयांना दिली त्यांना माल.
हम्म.
तर ही आता आज घ- भरणं वीस टनाची गाडी भरणं चालू आहे.
हम्म. हम्म.
कारण ही बाग callusbiotech कंपनीचा असल्यामुळं एक शेतकऱ्याला मी सांगू शकतो, बाबा तुम्ही एक callusbiotech लागवड करू शकतात.
हम्म. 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 हम्म.
कारण हे माझा बाग सतरा जुलैची लागवड आहे. तर ही एक माझी ही तिसरी कटिंग आजची. तर एक पहिली कटिंग माझी तेरा मेला पहिली कटिंग एक वीस टनाची गाडी गेली.
हम्म.
एक दुसरी गाडी अं, वीस जूनला एक अं, सोळा टनाची गाडी गेली आणि त्याच्या अगोदर एक थोडा एक दोन टनाचा पिकअप गेलेला आहे.
आणि आज बघायला गेलं तर
असं आज बघायला गेलं तर एक पुन्हा एक अं, वीस टनाची गाडी आहे.
वीस टनाच्या आसपास. हम्म.
म्हणजे असं करता एक सगळे सा- साठ टन माल जवळपास माझा भाग पूर्ण गेला.
गेलेलं.
आणि त्याच्यातून एक मला निव्वळ एक नफा की एकवीस लाख अकरा हजार मधून एक माझे पाच लाख रुपये ते साडेपाच लाख रुपये माझे खर्च झाला आणि त्याच्या खर्च जाता वजा पंधरा लाख रुपये मला प्रॉफिट आहे.
हम्म.